आणि खऱ्या अर्थानं जसं पाटण तालुक्यात एकच साहेब, तसा बैलगाडी क्षेत्रामध्ये एकच साहेब आहे, त्याचं नाव बकासूर आहे. आणि खऱ्या अर्थानं पालकमंत्री केसरीच्या निमित्तानं पाटण तालुक्यातील सर्व मायबाप जनतेची मना जिंकली या बकासूरनं. आणि गाड्या सुटल्या आणि पोहोचेपर्यंत एकच आवाज येऊ लागला, बकासूर, बकासूर आणि bakasur saheb. हे प्रेम बैलगाडी शर्यतीनं या बकासूरला.